मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 5 मोठ्या घोषणा, 60,000 मिळणार, प्रत्येक शेतकऱ्याला हे पैसे मिळणार. तर यासाठी काय कागदपत्रे, काय अटी आहेत, कोणत्या योजना आहेत, कोणत्या घोषणा केल्या आहेत सरकारने, हे आपण पाहायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 3 नवीन सरकार आल्याने सर्व शेतकऱ्यांसाठी 5 मोठ्या योजनेची घोषणा केलेली आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता आपल्याला या 5 योजनांचा लाभ मिळणार आहे. सरकार आता प्रत्येक शेतकऱ्याला वार्षिक 60,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात टाकणार आहे. त्यासाठी 5 योजनांची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. हे पैसे सरकार लगेच वाटणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण कोणत्या 5 घोषणा आहेत हे पाहूया या व्हिडिओमध्ये. फ्रीमध्ये पैसे अगदी 60,000 रुपयापर्यंत पैसे तुम्ही आता मिळवू शकता, परंतु तुम्ही शेतकरी असायला पाहिजे. अगदी मोफतपणे पैसे अगदी लाखो रुपयेसुद्धा सरकार वाटत असते. मित्रांनो, सरकार आपल्यासाठी भरपूर योजना अंमलबजावणीत करत असतात, पण आपल्यापैकी फार थोड्या जणांना फार थोड्याशा योजना माहीत असतात. आणि या योजनामध्ये काही योजना तर अशासुद्धा आहेत की ज्याच्यामार्फत सरकारकडून आपल्याला चांगलीच मोठ्या प्रमाणावर रक्कमसुद्धा मिळू शकते. तर परत एकदा शिंदे सरकारकडून आलेले सरकार आता शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. या 5 योजना जाहीर केल्या आहे, ज्यामुळे तुम्हाला आता 60,000 वर्षाला दिले जाणार आहे. या रकमेबरोबर सरकारकडून काही अतिरिक्त फायदेसुद्धा मिळू शकतो. या तर आज आपण पाहणार आहोत सरकारच्या कोणत्या स्कीम आहेत, कोणत्या योजना आहेत की ज्याच्यामार्फत आपल्याला 60,000 मिळू शकतात. तर आपण शेतकरी आहात, आपण मजूर आहात, आपण गरीब आहात किंवा आपण अशिक्षित पुरुष आहात, आपण कुणी असू, यानुसार भारतीय नागरिक जरी असाल तर भारताच्या 3 योजनेच्या मार्फत तुम्ही 60,000 रुपये मिळवू शकता. चला तर जाणून घेऊयात कोणत्या 3 टॉप स्कीम आहेत ज्याच्यामार्फत सरकार आपल्याला मोफत पैसे आता देणार आहेत. सर्वात महत्त्वाच्या आधी सांगते, 60,000 फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता जसं आपल्याला माहीत आहे की सरकारी योजनेच्या बाबतीत भरपूर शंका आपल्या मनात असतात, कारण की सरकारी योजनेविषयी फ्रॉड भरपूर होतात, अगदी मोठमोठे फसवणुकीसुद्धा होतात, कारण त्याविषयी पूर्ण माहिती नसते. मग त्याकरता या व्हिडिओमध्ये आम्ही अगदी योग्य, अगदी अचूक माहिती तुम्हाला या 3 योजनांबाबत सांगणार आहोत. आणि एवढंच नाही तर व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला काही वेबसाईट आणि लिंकसुद्धा, सरकारच्या लिंक वेबसाईट आम्ही सांगणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवात आनंददायी ठरणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून 5 महत्त्वपूर्ण योजनांच्या माध्यमातून मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. या योजनामुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला किमान 50 ते 60 हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे नवीन वर्षाचा पहिला आठवडा शेतकऱ्यांसाठी विशेष ठरणार आहे.
पहिली योजना बघा, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. या योजनेची सुरुवात 2017मध्ये करण्यात आली होती. त्यावेळी 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी आल्यामुळे 6,56,000 शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा केली आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. दुसरी योजना बघा, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. शेतकऱ्यांना पीक कर्जाचा बोजा कमी व्हावा यासाठी योजना महत्त्वाची ठरली आहे. या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत अनुदान केले आहे. चालू वर्षासाठी या योजनेवर 72 कोटी 42 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या निधीतून शेतकऱ्यांना व्याज सवलतीचा लाभ मिळणार आहे. तिसरी योजना बघा, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. 2019मध्ये सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपयांचे अनुदान करण्यात येते. आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना शेतकऱ्यांमध्ये नियमित कर्जफेडीची सवय वाढवण्यास मदत करत आहे. तर चौथी योजना बघा, पीक विमा योजना. 2024च्या खरीप हंगामामुळे राज्यात 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला आहे. तर रब्बी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. हा आकडा विक्रमी असून यातून शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबत वाढती जागरूकता दिसून येते. मागील वर्षी या योजनेसाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद होती. चालू वर्षी ही रक्कम वाढवून 5,174 कोटी रुपये करण्यात आली होती. या योजनेचं महत्त्व आणि परिणाम काय आहे बघा. एक, आर्थिक सुरक्षितता. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षितता मिळणार आहे. कर्जमाफी आणि व्याज सवलतीमुळे त्यांच्यावरील कर्जाचा बोजा कमी होईल. पीक विमा योजनेमुळे नैसर्गिक आपत्तीच्या काळात त्यांना आर्थिक संरक्षण मिळेल. शेती व्यवसायाला प्रोत्साहन. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेती व्यवसाय सुरू ठेवण्यास प्रोत्साहन मिळेल. आर्थिक मदतीमुळे हे नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीचा वापर करू शकतील, त्यामुळे उत्पादनात वाढ होईल. याचा अर्ज कुठे करायचा आहे बघा मित्रांनो, तुम्ही जिथे PM किसानचा पहिला फॉर्म भरला आहे, म्हणजे सेवा केंद्र असो, नेट कॅफे असो किंवा ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जाऊन जर हा फॉर्म PM किसानचा भरला असेल तर तुम्ही ह्या अति 3%मध्ये तुम्हाला ह्या सवलतीचा लाभ मिळणार आहे. तर कमी पैशात मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्की जाऊन फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, अशाच नवनवीन योजनेची माहिती मिळवण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत.